बागेला सहा वाजता पाणी त्याला सुरुवात. पाणी पण मस्त आहे आणि बाग पण छान आहे. एक महिना झाला बागेत आलो नव्हतो, आता आज बघावंच म्हणून आलो. खूप छान बाग आहे. पाणी देतो दोन तास. अशी बाग डुलत आहे मस्तपैकी. भंडारे परिवार गोड. हे असं पाणी चालू केलं. बोरला पाणी पण छान आहे.